नमस्कार. पंकज आणि देविकाने स्वतःला खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं. त्यावेळेला निरूपा मोठमोठ्याने ओरडत असते. निरूपा म्हणत असते, तुम्ही काहीही करा पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी तुम्हाला या घरात राहू देणार नाही. तेव्हा सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा पुरे कर, आता कळतंय ना कोण चांगला आणि कोण वाईट ते. निरूपा, हेच तुला मी समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र समजून घ्यायला तयारच नव्हतीस. बघितलं शेवटी काय झालं ते. निरूपा, तुला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, पण तू मात्र माझ्याशी काहीच बोलली नाहीस. तू तुझ्या त्या बबड्याच्या सांगण्यावरून नको ते करत होतीस. तेव्हा निरूपा सुधाकरचे पाय धरते आणि सुधाकरला म्हणते, अहो मला माफ करा, माझं चुकलं, खरंच मी असं वागायला नको होतं, पण खरं सांगायचं तर मला काय झालं होतं तेच मला समजत नव्हतं. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट केलं पाहिजे. त्यावेळेला मात्र निरूपा बोलते, काही झालं तरी यापुढे मी पंकजवरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकर म्हणतात, पंकज विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही, मुळात पंकजशी कुठचाच संबंध नाही ठेवलास तरी सुद्धा चालेल, आणि मला तर आता तुझ्याशी या संबंधी काही एक बोलायचं नाही, मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज इकडे खूपच हादरलेला असतो. तर इकडे मीरा आणि सत्यजित बोलत असतात. मीरा सत्यजितला म्हणते, अहो काही झालं तरी पंकज आणि देविकाच्या वागण्यावरून बाईसाहेब खूपच चिडले आहेत, त्यांना खूपच वाईट वाटलं आहे. त्यावेळेला सत्यजित बोलतो, खरं सांगू का, तू तिचं काही वाईट वाटून घेऊ नकोस, कारण निरूपा काय लायकीची आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे. निरूपाला मी चांगलं ओळखून आहे, त्यामुळे तू प्लीज स्वतःचा विचार कर, नको त्या माणसांचा विचार करूच नकोस. आणि मला तर आता कळून चुकलंय. तेव्हा मात्र निरूपा तेवढ्यात तिथे आलेली असते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला तुमच्याशी बोलायचं होतं, पण कसं बोलू तेच कळत नव्हतं. तेव्हा सत्यजित हसायला लागतो आणि मीराला बोलतो, काय गं मीरा, या निरूपाला आपल्याशी कसं बोलायचं याचा विचार करावा लागतोय. कमाल आहे, खरंच कमाल आहे, मानलं पाहिजे. काय आहे ना निरूपा, तू कितीही नाटकं कर, काही कर, तरी मला कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू, आणि तुझ्यावरती तर विश्वास ठेवलाच नाही पाहिजे.
निरूपा, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, यापुढे मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता तर मला कळून चुकलंय, लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र निरूपा मीरा आणि सत्यजित समोर हात जोडते आणि मीरा आणि सत्यजितला बोलते, खरं सांगायचं तर मला तुमची माफी मागायची होती. आज जर का पंकज आणि देविकाचा खरा चेहरा तुम्ही मला दाखवला नसतात तर कदाचित मी स्वतःला कधीच ओळखू शकले नसते. आणि खरं सांगू का, देविका माझ्याबद्दल असा विचार करते हे तर मला माहितीच नव्हतं. या गोष्टीचं तर मला खूप वाईट वाटतंय. आता मला कळून चुकलंय नक्की काय केलं पाहिजे ते, पण मी मात्र कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा पंकज खूपच चिडलेला असतो. पहिला पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. पंकज मोठ्याने बोलतो, मम्मा तू या सत्यजितच्या बाजूने बोलतोयस, अगं जरा विचार कर ना, मला खरं तर तुझं हे वागणं पटतच नाहीये. खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, काय आहे ना, खरं सांगायचं तर आता मला कळतंय, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि सगळं काही नीट झालं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, मीरा याच्याकडे लक्ष देऊ नकोस आणि एक नंबरची खोटारडी माणसं आहे ती. खरं सांगायचं तर या माणसांकडे लक्ष देण्यापेक्षा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजेत. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीटच झालं पाहिजे. आणि पंकज तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला निरूपा मोठ्याने ओरडते, पुरे, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला लगेच निरूपा सत्यजितला बोलते, काही झालं तरी त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. सत्यजित, मी तुझी स्वतःहून माफी मागते. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर तुझ्या माफीची गरजच नाही.
आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजित बोलतो, हे बघ निरूपा, तू कितीही नाटकं कर तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आणि तू काहीही कर तरी सुद्धा मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. आणि राहिला प्रश्न मीरा, तुझा हिच्यावरती विश्वास ठेवायचा तर तुझी मर्जी, पण या बाईवरती मात्र मी विश्वास ठेवूच शकत नाही, कारण ही बाई काय लायकीची आहे ती मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा बोलते, पुरे झालं, कशाला उगाच विषय वाढवताय आणि तसंही जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, उगाच नको त्या गोष्टींचा विचार करू नका आणि मला तर या गोष्टीचा विचार करावासा वाटतच नाही. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे. शेवटी तुम्ही एका गोष्टीचा विचार करा, तो म्हणजे आता बाईसाहेबांना कळून चुकलंय, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव सुद्धा झाली आहे. प्लीज हे सर्व थांबवा आणि लवकरात लवकर हे सर्व नीट करा. तेव्हा सत्यजित बोलतो, तुला हौस असेल तर तू कर, पण मला त्या निरूपाशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर त्या निरूपाजवळ बोलण्यात मला इंटरेस्टच नाही. आता पुरे झालं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला पश्चाताप खरंच झालाय की पुन्हा एकदा ती नाटक करतेय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.